इरादे रोज बनते हैं, बनके बिगड़ जाते हैं, शिर्डी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. साक्री तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीरामजी गावित यांच्या वाढदिवसानिमित्त साई भक्त अजय सोनवणे यांनी शेकडो माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिकांना शिर्डी यात्रा घडवली. वाढदिवसावर वायफळ खर्च न करता शिर्डीच्या पावनभूमीत व साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी माता भगिनींना घेऊन जाण्याची संकल्पना साई भक्त अजय सोनवणे यांना आली. आज बेहेडजवळील पेट्रोल पंपापासून सुमारे दोनशे वाहनातून ओम साई राम साईबाबा की जय जयघोष करत साई भक्त शिर्डीसाठी रवाना झाले. खिशात पैसा असला तरी शिर्डी जाऊ शकत नाही. शिर्डी जाण्यासाठी व साईबाबांजवळ आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी अनेक माता भगिनी प्रयत्न करत असतात, मात्र ते जाऊ शकत नाही. साईबाबांचे असे काही भक्त आहेत, त्यापैकी एक भक्त अजय सोनवणे हे माता भगिनी व तरुण बांधव भगिनींना आपल्या स्वखर्चाने शिर्डी दर्शन घडवण्याचे काम करत असतात. आज तर वाहनांचा आकडा वाढला होता, तरी देखील सोनवणे यांनी माघार न घेता गावित कुटुंबाच्या वाढदिवसावर वायफळ खर्च न करता शेकडो बांधवांना आणि माता भगिनींना शिर्डी यात्रा घडवली. शिर्डीसाठी जाताना माता भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद उफाळून वाहत होता व आपल्या मनातील भावना देखील प्रसारमाध्यमांसमोर मांडल्या. आज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी सुमारे दोनशे वाहन शिर्डीसाठी रवाना झाले. दुपारी एक वाजता शिर्डी येथे जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जेवणानंतर सर्व साई भक्तांना साईबाबांच्या मंदिरात दर्शनासाठी घेऊन जाण्याचे नियोजन साई भक्त अजय सोनवणे यांनी केले आहे. वाढदिवसानिमित्त शेकडो भक्तांना शिर्डी यात्रा घडवणे हे आमच्यासाठी भाग्याचे ठरले आहे. वाहनांचा ताफा आणि भक्तांची अलोट गर्दी पाहून आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांचे डोळे भरून आले. आमचा असाही एक कार्यकर्ता आहे, साई भक्त अजय सोनवणे, जो आम्हाला वाढदिवसावर इतकी मोठी भेट देऊ शकतो. भक्तांना आजची शिर्डी यात्रा घडवणे हे आमच्यासाठी खूप मोठी भेट आहे, असे मत आमदार ताईंनी मांडले. यावेळी आमदार मंजुळाताई गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस प्राचार्य नरेंद्र तोरवणे, नगरसेवक राहुल भोसले, इंजिनियर सागर गावित सह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
मंजुळाताईंच्या निमित्त वाढदिवसानिमित्ताने आम्ही शिर्डी दर्शनासाठी जातोय आणि शेवाळीचे आहेत आम्ही सगळेजण. ताईंची कृपा आहे की त्यांनी आम्ही सगळ्यांची एवढी व्यवस्था केली आणि ओम साईराम.
भांडे गावातील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे आणि तालुक्यातील कार्यसम्राट आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या वाढदिवसानिमित्त अजय सोनवणे यांनी शिर्डी साईबाबा दर्शन यात्रा घडवलेली आहे. या दर्शन यात्रेनिमित्त गावागावातून बसेस, प्रायव्हेट वाहन, स्कूल बस हे उपलब्ध करून दिलेले आहे. तसंच मंजुळा गावितांच्या वाढदिवसानिमित्त व आपले तुळशीराम गावित वाढदिवसानिमित्त हे सगळं नियोजन साई भक्त अजय सोनवणे यांनी करून दिलेले आहे.
धन्यवाद.
आम्हा आम्ही शिर्डीला देवाच्या दर्शनासाठी जातोय. आम्हाला मंजुळा गावित त्यांच्यातर्फे आमच्या गाड्या निघाल्या आहे. तर आम्हाला खूप देवाची हे होतं, त्याच्यामुळे आम्हाला आमची इच्छा पूर्ण होते. त्याने आम्ही शिर्डीला जातोय देवाच्या दर्शनासाठी. आमच्या गावातून दहा गाड्या निघताय. क्रुझर, मिनी बस हे निघताय. हा.
सुरपानहून शिर्डी यात्रेसाठी जातोय. आम्हाला मंजुळाताई यांनी सं यांच्यामुळे संधी मिळाली. यांचं मनापासून स्वागत. धन्यवाद.
साई बाबा की जय. साई बाबा की जय. साई बाबा की जय.
शिर्डीची यात्रा अजय सोनवणे दादांनी आमची सेवा केली आहे गावाची. तर सर्व महिला बंधू भगिनींना सर्वांना त्यांच्या शुभेच्छेने घेऊन जात आहेत. जय श्री साईनाथ महाराज की जय.
असून आम्ही आज शिर्डीला आपल्या मंजुळाताई यांच्या यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गाड्यांचं आयोजन करून शिर्डीला आम्ही सगळ्या महिला भगिनी जातो आणि हे सगळं आयोजन आपल्या अजय सोनवणे यांनी बांधण्याचे त्यांनी केलेले.
सांगितलं की ताई आम्ही असं असं नियोजन करतोय. अजयला म्हटलं अरे बाबा आम्ही शंभर पाचशे लोकांचं जरी नियोजन करायचं म्हटलं, पुढे घेऊन जायचं म्हटलं की इतकं मनाला टेन्शन येतंय, तू कसं काय सांभाळशील. परंतु अजयने मला एकच सांगितलं, ताई माझा फक्त साईबाबांवर पूर्णपणे विश्वास आहे आणि त्यामुळे साईबाबा हे सर्व काम आपल्या हातून करून घेत आहेत, म्हणून तुम्ही बिलकुल चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका आणि हे सर्व काम अगदी सफल होईल असं मला अजयने सांगितलं. माझ्या सर्व माता भगिनींना जे कोणी असं प्रत्येकाला वाटतं की आपण कुठेतरी देवदर्शनाला जावं, कुठेतरी फिरायला जावं असं प्रत्येकाला वाटतंय, परंतु त्यांना घेऊन जाणार कोण? प्रत्येकाला परिस्थिती नसते आणि घेऊन जाण्यासारखी जरी इच्छा असली तरी पण ते जाऊ शकत नाही. मग अशा लोकांची आपण एक साई दर्शनाची त्यांची व्यवस्था करायची म्हणून त्यांनी हे नियोजन केलं आणि प्रत्येक गावागावातून सर्वच माता भगिनी असतील, ज्यांना यायचं असेल त्यांना अगदी दोन दिवसात त्यांनी निरोप पाठवलेत आणि त्यांच्यासोबत जे त्यांचे सहकारी, जे त्यांचा मित्र परिवार आहे, अशा सर्व मित्र परिवारांना त्यांनी सूचना केल्या, ज्यांना यायचं असेल त्यांचे याद्या करा, त्यांच्या गाड्यांची व्यवस्था करा. पूर्वी दोन दिवसा अगोदर फक्त शंभर गाड्यांचं नियोजन होतं, परंतु ज्यावेळेस याद्या करायला बसले तर जवळपास दीडशे गाड्या सुद्धा कमी पडायला लागल्यात. अशी परिस्थिती कालपर्यंत झालेली होती. म्हणून अजयने तरी सुद्धा मागं न सरता जो खर्च येईल तर खर्चाकडे कधीच त्याने विचार केला नाही. जे असेल ते आम्ही करणार, परंतु ही पदयात्रा, आपले ही देवदर्शनाची यात्रा माझ्या माता भगिनींची आणि जे कोणी येणारे असतील त्यांची सगळ्यांची यशस्वीपणे आपल्याला करायची आहे आणि कोणालाही नाराज करायचं नाही. म्हणून त्यांनी जेवढे जे जे लोकांनी त्यांच्याकडे नावं दिले त्यांची सगळ्यांची नावं घेऊन आज बघा सकाळपासून अगदी या ठिकाणी या वेळेपर्यंत आपण सगळेजण उपस्थित झालात आणि साईबाबांच्या दर्शनासाठी आपण आज या ठिकाणी थोड्याच वेळात निघणार आहोत. म्हणून मनापासून आपलं सगळ्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी एकच, जसं जाधव सरांनी सांगितले, राजकारणाचा कुठलाही आमचा उद्देश नाही किंवा अजयचा सुद्धा या ठिकाणी राजकारणाचा उद्देश नाही, फक्त एक सेवा करावी आमच्या हातून, अजयच्या हातून, म्हणून हे छोटासा आमचाही सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि आपल्याला सगळ्यांना साईबाबांचं दर्शन व्हावं आणि साईबाबांचं दर्शन होऊन सगळ्यांचं मन समाधानी व्हावं आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, एवढीच आमची सुद्धा तळमळीची एक प्रार्थना आहे. आपल्याला सगळ्यांना एकच विनंती करेन की आपण सगळेजण जात आहात तर आपण साईबाबाच्या चरणी एकच प्रार्थना करा की आम्ही सुद्धा चार वर्ष झालेत, साडेचार वर्ष झालेत, त्यावेळेस पासून आपला बंद पडलेल्या कारखान्यासाठी आमचा खूप प्रयत्न असतो, परंतु त्यात आम्ही यशस्वी होत नाही. परंतु आता ह्या महिन्याभरापासून आमचा जो प्रयत्न चालू आहे, पुन्हा नवीन टेंडर निघालेले आहेत आणि त्याच्यात आम्ही पूर्णपणे यशस्वी होऊ अशीच प्रार्थना आपण सगळ्यांनी करावी असं मला वाटतंय. या ठिकाणी.
व ज्येष्ठ नागरिक तथा माझे मायबाप व लहान बंधू यांचं सर्वांनी माझ्या शब्दाला मान देऊन आले त्याबद्दल स्वागत करतो. आणि माझे दैवत डॉक्टर तुळशीरामजी गावित व मंजुळाताई गावित यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साईबाबा चरणी तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो. मित्रांनो, शिर्डी जाण्याचं कारण मी.
हे पहिल्यांदा नाही, हे तिसऱ्यांदा एवढे लोक घेऊन जातो, पण मी नाही करत, हे माझ्याकडनं साईबाबा करून घेता एवढं निश्चित आहे. एवढं लोक घेऊन जाणं आणि सुखरूप परत आणणं हे पण साईबाबाचीच कृपा आहे. जवळजवळ दीडशे ते दोनशे गाडी आपली असेल कदाचित. ज्यांना आपण कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांचे लोक म्हणजे आजपर्यंत आम्ही असं काम केलं नाही, पहिल्यांदा इतकं मोठं काम तालुक्यातलं नाही, जिल्ह्यातलं नाही, महाराष्ट्रातलं एवढ्या गाड्या वन टाइम इतक्या गाड्या कुठून जात नाही बुवा, एवढ्या गाड्या पहिल्यांदा आपल्या इथून जात आहे. आणि याच्या पहिले मी देखील शंभर शंभर गाड्या घेऊन गेलो होतो, ते आमचे गावातले होते. मित्रांनो, पैसा सर्वांकडे राहतो पण जाण्याचा वेळ हा कोणाला मिळत नाही. माझ्या घरातलं उदाहरण सांगतो, माझ्या आई वडिलांना खूप इच्छा होती शिर्डी जायची, पण त्यांना मी प्रायव्हेट गाडी करून पाठवलं, ड्रायव्हरने ठोकून दिली, काय झालं ही चिंता राहायची. त्याच्यामुळे मी पूर्ण गावातल्या गाड्या काढल्या, शंभर ते दीडशे गाड्या काढल्या होत्या डॉक्टर साहेब, भांडणे आणि गोंदास कारखाना मिळून सर्व दीडशे गाड्या होत्या. त्याच्यात माझ्या आई वडिलांना मी दर्शन दिलं होतं. मग असं मी पूर्ण तालुक्याचं हे केलंय. दरवर्षी मी पदयात्रा जातो, मी स्वतः पण जातो. हे माझं सहावं वर्ष होतं, कदाचित दोनशे ते अडीचशे पोरं तो पण पूर्ण आपल्या साईसेवा ग्रुपचे पोरं राहतात आणि दोनशे ते अडीचशे पोरं हे दर वर्षाला आम्ही सत्तावीस फेब्रुवारी माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही करतो. ते सर्व साईबाबा माझ्याकडनं करून घेतात बुवा, असं ते त्याचा अर्थ आहे. आणि सर्वांना विनंती आहे, तुमचे कोणत्याही गोष्टीचे हाल होणार नाही. आपल्यासोबत अँब्युलन्स देखील आहे, गोळ्या आहे अँब्युलन्स मध्ये, ज्याला गोळ्या लागतील त्यांनी गोळ्या घ्या. इथून मालेगाव मध्ये आपल्या गाड्या जवळपास एवढ्या पार्किंग मध्ये तिथं ग्राउंड नाहीये. मालेगाव मध्ये आपल्या गाडीत नाश्ता डायरेक्ट गाडीतच नाश्ता खाऊन घ्या आणि पाणी बॉक्स बी गाडीतच येईल आणि डायरेक्ट शिर्डीला एक वाजेपर्यंत आपण एक ते दीड वाजेपर्यंत तिथं शिर्डीला आपल्या गाड्या पोहोचतील. एक वाजेला.